जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा महेश चव्हाण आणि दैनंदिन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नेक्स्ट पार्ट आपल्याला तुम्हाला आता आपण शूटिंगसाठी रेडी आहोत सगळे आणि शूट तुम्ही आता बघू शकता. हे चुरगळा कराय बाबू महेश चव्हाण. आपल्याला व्हिडिओ काढण्यासाठी जुगाडाची कधीच कमी पडत नाही, कारण की आपल्यासोबत डायरेक्टर आहेत, जे नाही ते आयडिया त्यांच्याकडे सुचत आहे. आम्ही या सगळ्या व्हिडिओमध्ये होईल तेवढं जेवढं रिअलिस्टिक गोष्टी दाखवता येतील तेवढ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. हे फक्त ट्रेलर होतं, पिक्चर तर आता बाकी. हे फक्त आम्ही आता गायच्या पान पुड्यासाठी बनवलं होतं. दारू आणि चकना एकदम रिअलिस्टिक दाखवायचा प्रयत्न करणार आहेत.
खून येणार बरं का, ह्यो लगेच बाहेर जाणार बरं का.
आम्ही एका व्हिडिओसाठी किती किती स्पॉट चेंज करणार आहेत हे सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आमचे नशीब पण एवढे भारी आहेत की आमच्या गावात एवढे खतरनाक स्पॉट आहेत, त्यामुळे व्हिडिओ काढायला आम्हाला काही टेन्शन नाही. आणि आमचे कॅरेक्टर पण एवढे परफेक्ट आहेत की डायरेक्टर जसं सांगल तशीच ऍक्टिंग करणार. मान्य आहे, चुका सगळ्याकडून होतात, पण त्या चुका सॉल्व्ह करणं माणसाचं काम आहे. आमच्या ज्या पण चुका होत्या फक्त तेवढ्या तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगणं आहे, त्या शंभर टक्के सॉल्व्ह होणार आहेत. आम्हाला हा स्पॉट एकदम अड्डा म्हणून ठरवायचा होता, त्यामुळे एका व्हिडिओसाठी पाच सहा अँगल चेंज करून व्हिडिओ घेतला. आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढंच सांगणं आहे की कुणाच्या सांगण्यावरून कधीच व्यसन करू नका, कारण की व्यसन केलं की घर किती लांब जातंय या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधून समजणार. तुम्ही म्हणता ना व्हिडिओच्या नादात हे खरंच काय पुड्या खातेत काय, तर तसं काही नाही भावांनो. पहिले तर ह्याच्यात राजूलाची आपण टाकून घेतली. मी व्हिडिओच्या माध्यमातून किती जरी गोष्टी ओरडून सांगितल्या तरी मला माझ्या गावातले दहा पाच जण तर म्हणणारच आहेत की तुम्ही खरंच पुड्या खातात म्हणून. पण काही विषय नाही, आपण काही लोकांच्या तोंडाला हात लावू शकत नाही, जे बोलायचे ते बोलून द्या. भावांनो, आमच्या व्हिडिओला लाईक करू नका, फॉलो करू नका, पण कमेंट बॉक्समध्ये शंभर टक्के सांगा की व्हिडिओ कसा आलाय आणि काय काय चेंजेस करू शकतो. चला भेटूया लवकरच तिसऱ्या पार्टमध्ये. धन्यवाद.